Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून जय श्रीराम. मित्रांनो, सोशल मीडियावर सध्या एक वाक्य खूपच गाजतंय आणि ते वाक्य म्हणजे एकच छंद पाडळकरांचा गोपीचंद. आमदार गोपीचंद पडळकर हे आपल्या विधानांमुळे सतत चर्चेत असतात. खरं तर गोपीचंद पडळकर हे विशेष करून पवार कुटुंबियांवर बरसत असतात, तुटून पडत असतात आणि पवार कुटुंबियांचा तिखट समाचार जर कोणी महाराष्ट्रात घेत असेल तर ते गोपीचंद पडळकर साहेब आहे. गोपीचंद पडळकर यांनी या अगोदर रोहित पवार यांच्या बाबतीमध्ये बोलताना सुद्धा सांगितलंय की रोहित पवार हा शेंबडा आहे, केवळ 1100 मतांनी निवडून आलेला आहे. अजितदादा जर त्या जामखेड कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये फिरकले असते तर कदाचित याचं डिपॉझिट सुद्धा याला वाचवता आलं नसतं. आणि कशा प्रकारे रोहित पवार हे भंकसगिरी करत असतात आणि भंपकपणा करत असतात हे सुद्धा पडळकरांनी वेळोवेळी जाहीर केलेलं आहे. पडळकरांच्या या टीकेवर रोहित पवार यांचं असं म्हणणं असतं, दरवेळेस म्हणणं असतं त्यांचं की पडळकर ते बेताल बोलत असतात, त्यांना बोलण्याची अक्कल नाहीये वगैरे वगैरे वगैरे. आदरणीय पवार साहेबांवर सुद्धा ते टीका करतात वगैरे वगैरे वगैरे. मात्र काही वेळा पडळकर यांचं म्हणणं जे आहे ते खरोखर मनापासून पटतं देखील. आता जयंत पाटील यांच्या बाबतीमध्ये सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी नवा खुलासा केलेला आहे. तो खुलासा नेमका काय आहे हे गोपीचंद पडळकर यांच्याचकडून आपण पहिले ऐकूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि मग या विषयावर थोडंसं बोलूया. पहिले बघूया गोपीचंद पडळकर जयंत पाटील यांच्याबद्दल काय बोलत आहेत.
तुम्हाला जयंतरावची परिस्थिती पूर्णपणे माहीत आहे. जयंतराव हा काय लढाऊ माणूस नाही, लढण्याची क्षमता पण नाही, संघर्ष करण्याचा त्यांचा काही संबंधच नाही. डायरेक्ट वडिलांच्या जागेवरती, रिक्त जागेवरती आल्यामुळं संघर्ष आणि त्यांची ओळखच नाही आयुष्यामध्ये. मी 40,000 मतांना आलोय, जयंतराव 11,000 मतांना आलाय. जयंतरावकडं ती ताकद राहिली नाही. हे बघा, आम्ही सगळे धनगराची पोरं आहोत, शेतकऱ्याची पोरं आहोत. जेव्हा आपण एखादी म्हस बाजारात घ्यायला गेलो, सांगोल्याचा बाजार आम्हाला जवळ आहे, खरसुंडीला वर्षातून 2 वेळा यात्रा असते, तर काही लोक आमच्यातली ज्यांना या जनावरातली जाण नाही ती लोक काय बघतात, जनावराला कास मोठी तर ही दूध देत असेल, पण ते जनावराची कास बघून ही दूध जास्त देईल म्हणून ते घरी घेऊन येतात आणि घरी आल्यानंतर ती दूधच देत नाही, कास दूध चोरते ती. जयंतराव कासेला मोठा असणारी म्हस आहे, दुधाला नाही. पण ही लोकांना कळना महाराष्ट्रातल्या, हे आमच्या मोठ्या जी लोक महाराष्ट्रातले आहेत त्यांना जयंतराव फार मोठा माणूस, जयंतराव किरकोळ माणूस आहे. जयंतरावला लोकांनी फक्त 11,000 आणून ठेवलंय. त्यांच्या विरोधात सक्षमपणे जर कोणी लढलं असतं तर 50,000 मताने हा माणूस पडला असता. त्यामुळं मला तर तो फार सिरियस विषय जयंतरावच्या विषयी अजिबात वाटत नाही. तो कुठं गेला काय गेला ते आता एकदम घरघर लागलेला माणूस आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कुठंही त्यांचा प्रभावी गट नाही.
जयंत पाटील यांच्याबद्दल बोलत असताना गोपीचंद पडळकर बोललेले आहेत की जयंत पाटील हे आयत्या बिळावर नागोबा आहे, म्हणजे आयत्या पिठावर रेगोट्या मारण्याचं काम करतात. जसं की त्यांचं स्वतःचं कर्तृत्व असं काहीही नाही. ते त्यांच्या वडिलांच्या जागेवर येऊन बसलेले आहेत. त्यांनी संघर्ष काय असतो हे अजिबातच अनुभवलेलं नाहीये आणि त्यामुळे विना संघर्षातून आल्या कारणाने त्यांचं ज्ञान हे कमी पडतं. लोकभावना जी आहे ती त्यांना लवकर समजत नाही. खरं तर स्वतःची तुलना देखील पडळकरांनी यांच्यासोबत केली, जयंतरावांसोबत, की जयंतराव हे किती मतांनी निवडून आलेले आहेत आणि मी किती मतांनी निवडून आलेलो आहे. गोपीचंद पडळकर हे या अगोदर विधान परिषदेवर होते, मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहे विधानसभेवर आणि तब्बल 40-50 हजाराच्या लीडनं निवडून आलेले आहेत. हे विशेष. गोपीचंद पडळकर म्हणतात त्याप्रमाणे त्यांच्या बोलण्यामध्ये थोडंसं सत्य पण आहे, तथ्य पण आहे मित्रांनो, की जयंत पाटील यांनी संघर्ष बघितलेला नाही. हे तेच जयंत पाटील आहेत जे devendra fadanvis जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा तातडीने पत्रकार परिषद घेऊन असं बोलत होते की devendra fadanvis यांनी आमच्या जुन्या फाईल अजिबातच काढू नये आणि जुन्या फाईल काढून आमच्यावर कारवाई करू नये. आता इतकी भीती जयंतरावांना का वाटावी? म्हणजे याचा अर्थ असा घ्यावा का की जयंतराव यांनी घोटाळे केलेले आहेत किंवा जयंतरावांच्या सोबत जे आहेत सध्या राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये यांनी भ्रष्टाचार केलेले, यांनी घोटाळे केलेले आहेत आणि ते घोटाळे बाहेर काढू नका अशीच विनंती जयंत पाटील त्या पत्रकार परिषदेतून करत होते. म्हणजे एकीकडे तुम्हाला मान्य आहे की तुम्ही घोटाळे केलेले आहेत आणि वरतून तुम्ही म्हणता की आम्ही जे घोटाळे केलेले आहेत ते बाहेर काढू नका म्हणून. मग घोटाळे करायचेच कशाला? आपल्याला जर इतकी भीती वाटते तर मग असा भ्रष्टाचार करायचाच कशाला? लागून लागून असा किती पैसा लागतो माणसाला जगण्यासाठी? मात्र नाही, या भस्म्या रोग झालेल्या काही नेत्यांचं पोटच भरत नाही आणि हे भ्रष्टाचाराचे नवे नवे कीर्तिमान रचायला सुरुवात करतात. असो, त्या भ्रष्टाचारांवर सुद्धा आपण नेमकेपणाने बोट ठेवणारच आहोत. मात्र जयंत पाटील यांचा जतमध्ये एक साखर कारखाना घेण्याचा प्लॅन फसलेला आहे. कसा तर 227 एकर जागेमध्ये तो कारखाना आहे आणि कवडी मोल भावामध्ये sharad pawar यांच्या मोडस ऑपरेंडीनुसार जयंत पाटलांना तो कारखाना घ्यायचा होता. मात्र devendra fadanvis यांनी त्यावर स्टे आणलेला आहे आणि हा कारखाना आता यांना गिळंकृत करता येणार नाही. यांची जी जुनी मोडस ऑपरेंडी होती, कारखाने गिळंकृत करणे, इतरांच्या संस्था ढापणे, ते आता यांना इथून पुढे करता येत नाहीये. हा एक यांचा मोठा पोटशूळ आहे आणि हे सगळं devendra fadanvis यांच्यामुळे करता येत नाहीये, हा दुसरा पोटशूळ आहे. मध्यंतरी अशा चर्चा घडत होत्या की जयंत पाटील हे sharad pawar यांची साथ सोडणार आहेत आणि भाजपमध्ये जाणार आहेत. खरं तर या चर्चा आजकालच्या नाही आहेत, तर या 2-5 वर्षांपासून चालू आहे. तेव्हा सुद्धा पाटलांनी या गोष्टीला साफ मनाई केली होती, इन्कार केला होता. आता सुद्धा जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला या संदर्भामध्ये की तुम्ही sharad pawar यांना सोडून भाजपमध्ये जाणार आहात का, त्यावरही त्यांनी नकारच दिलेला आहे. मात्र नुकतीच त्यांनी एका वृत्तवाहिनीसाठी devendra fadanvis यांची जाहीर प्रकट मुलाखत घेतली आणि या जाहीर प्रकट मुलाखतीमध्ये त्यांनी जे प्रश्न केलेले आहेत, जे प्रश्न विचारलेले आहेत, त्यांची चपखल उत्तरं तर devendra fadanvis यांनी दिलेलीच आहे. मात्र ही मुलाखत जयंत पाटलांनी घेण्यामागचं प्रयोजन काय अशी चर्चा सुद्धा आता रंगायला लागलेली आहे. खरं तर जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये अस्वस्थ आहेत असं अनेक जण बोलत आहेत. त्याचं कारण असं आहे की जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांच्यासारख्या शप गटातल्या काही आमदारांना, काही नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना जयंत पाटील पक्षामध्ये आता नकोसे झालेले आहेत. रोहित पवार यांनी तर मध्यंतरी स्पष्टपणे असं सांगितलेलं होतं की आता प्रदेशाध्यक्ष जो कोणी बनेल तो तरुण असावा, म्हणजे स्वतःच स्वतःला फुलं वाहून घेण्याच्या तयारीमध्ये रोहित पवार होते. तर दुसरीकडे ओबीसी चेहरा देण्यात यावा अशी मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केली. म्हणजे यांना सुद्धा स्वतःच्या पार्श्वभागाभोवती अगरबत्त्या ओवाळून घेण्याची हौस आलेली होती. सुप्रिया सुळे ह्या पहिल्यापासूनच कार्याध्यक्ष आहेत, त्यामुळे त्या ह्या गोष्टीमध्ये पडलेल्या नाही. मात्र हे सगळं शप गटामध्ये सुरू असताना जयंत पाटील अस्वस्थ झाले. खरं तर सध्या शप गट हाच व्हेंटिलेटरवर पोहोचलेला आहे. यांचे 8 खासदार आहेत, 10 आमदार आहेत. कोणत्याही क्षणी यांची माणसं टमाटम उड्या मारत devendra fadanvis किंवा अजितदादा पवार यांच्याकडे जाऊ शकतात. आता ही नेमकी मंडळी कोण आहेत बाबा, तर याच्यामधून आपण रोहित पवारला वगळूया आणि यामधून आपण जितेंद्र आव्हाड यांना वगळूया. म्हणजे 2 आमदार गेले, बाकीचे 8 आमदार जे आहेत ते कोणत्याही क्षणी पक्षबदल करू शकतात. आणि जे 8 खासदार आहेत त्यांच्यापैकी बजरंग बाप्पा सोनवणे आणि अमोल कोल्हे या दोघांना आपण वगळून टाकूया. बाकीच्यांचं काय, बाकीचे कधीही जाऊ शकतात अशी परिस्थिती या पक्षाची सध्या झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की sharad pawar किंवा त्यांच्या अवतीभोवतीचे जेवढे नेते त्यांनी तयार केले, त्यांच्या तालमीमध्ये तयार केलेले आहेत, ह्या आका बनवण्याच्या फॅक्टरीमध्ये हे जे नेते तयार झालेले आहेत त्या फॅक्टरीचा पहिला रूल असा आहे की सत्तेशिवाय आपण राहू शकत नाही. काहीही करून सत्तेत सामील होणे ही sharad pawar साहेबांची पहिल्यापासूनची नीती आहे आणि तोच त्यांचा अजेंडा आहे. सत्तेशिवाय हे अजिबातच राहू शकत नाही. जलबिन मछली नृत्यबिन बजली अशी यांची अवस्था झालेली असते जेव्हा हे सत्तेमध्ये नसतात. हे इतके प्रचंड धास्तावलेले आणि अस्वस्थ असतात की कधी एकदा सत्तेमध्ये शिव असं यांना झालेलं असतं. कदाचित त्याचमुळे आता परत एकदा सत्तेचा मलिदा खाण्यासाठी हे म्हणजे कोणतीही रणनीती अवलंबू शकतात. कदाचित sharad pawar हेच आपल्या अर्ध्या अधिक नेत्यांना स्वतःच सांगतील की तुम्ही जा, तिकडे जा, माझी आज्ञा आहे, माझी परवानगी आहे. ज्याप्रमाणे या अगोदर सुद्धा अजितदादा पवारांनी अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे की devendra fadanvis, अमित शहा यांच्यासोबतच्या ज्या बैठका झालेल्या होत्या तेव्हा अदानी पण उपस्थित असायचे, अंबानी होते एक दोन मिटिंग्सला, पवार साहेब पण असायचे, अमित शहा पण असायचे, devendra fadanvis पण असायचे. हे सगळं काही मीटिंग बैठका या ज्या झाल्या या पवार साहेबांच्या म्हणण्यावरूनच झालेल्या आहेत. मात्र दरवेळी पवार साहेबांनी गेम पलटी केलेला आहे आणि माघार घेतलेली आहे, घुमजाव केलेला आहे आपल्याच स्टँडवरून. घुमजाव करणे, पलट्या मारणे हे राजकारण पहिल्यापासूनच अख्खा महाराष्ट्र काय अख्खा देश बघत आलेला आहे. मात्र आता खरंच असं होण्याची शक्यता आहे का की सत्तेविना राहता येत नाहीये म्हणून शरद पवारच आपल्या अर्ध्या अधिक नेत्यांना अजितदादांकडे किंवा devendra fadanvis यांच्याकडे पाठवतील? मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. gopichand padalkar यांनी jayant patil यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. महाप्रपंचतर्फे जी मेंबरशिप सुरू करण्यात आली आहे, जी केवळ 89 रुपयांपासून सुरू होते मित्रांनो, ती मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवाराच्या आपल्या ज्या योजना आहेत, ज्या गोसेवेसाठी आहेत, ज्येष्ठांसाठी आहे, रुग्णांसाठी आहे, शालेय विद्यार्थ्यांसाठी आहेत आणि तरुण तरुणींच्या नव्या व्यवसायासाठी आपण ज्या योजना आणि उपक्रम राबवत आहोत त्याला हातभार लागेल. जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, परिवार वाढवा, परिवाराला बळकटी द्या, एवढीच आमची विनंती. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा, आम्ही सगळी माहिती आणि सदस्य नोंदणीची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची